संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप हडपसर विधानसभा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिलीप आप्पा तुपे यांच्या हस्ते केशवनगर मुंढवा येथे 25 लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले. संजय गांधी निराधार योजनेचे माजी सदस्य व हडपसर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेल अध्यक्ष रमेशदादा राऊत यांचे प्रयत्नाने केशवनगर मुंढवा घोरपडी या भागातील ज्येष्ठ नागरिक. या प्रसंगी श्री बाळासाहेब टिळेकर, अध्यक्ष मुंढवा काँग्रेस कमिटी, माननीय सौ जयश्रीताई राऊत, माननीय ग्रामपंचायत सदस्य केशवनगर, रवींद्र मारणे, राजेंद्र मारणे, रवींद्र गागडे, रमेश पंडित, नितीन देडगे, सुधाकर कांबळे, राहुल पवार, संतोष जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र रमेशदादा यांच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिलांना मंजुरीचं पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या लोकांचे आशीर्वाद रमेशदादाबरोबर कायम राहतील. त्यांच्या आशीर्वादामुळं त्यांची तब्येत, आरोग्य या ठिकाणी उत्तम राहते असं मला वाटतं आहे. आणि गेली 20-25 वर्ष रमेशदादा या भागात केशवनगरच्या अनेक प्रश्न, पाण्याचे प्रश्न असतील, विकासाचा प्रश्न असेल, रहदारीचा प्रश्न असेल, आवाज उठवायचं काम ते या भागात करत असतात. त्याचबरोबर या ज्या योजना आहेत सरकारी की जेणेकरून त्याच्यातनं त्या माध्यमातनं गोरगरीब महिला असतील, अपंग, ज्येष्ठ नागरिक असतील यांना थोडासा आर्थिक भार उचलण्याचं काम या भागात रमेशजी राऊत चांगल्या पद्धतीने करत असतात. त्यांना आमच्या काँग्रेस पक्षाकडनं कायमच शुभेच्छा आमच्या राहतील, एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपल्या मुंढवा केशवनगर भागातील, त्याचप्रमाणे घोरपडी बीटी कवडे रोड भागातील ज्या महिलांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं, अपंगांचं संजय गांधी निराधार योजनेचं जे मंजूर झालं पत्र, त्या पत्राचं वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ 10 वर्ष झाले त्या कमिटीवर काम करत असताना आपण पाहिलं की बऱ्याचशा नागरिकांना आपण त्याचा फायदा मिळवून दिला आणि जवळजवळ नाही म्हणलं तरी 800 ते 1000 लोकांना आपण त्या ठिकाणी पेन्शन चालू करून दिलेले आहे. आणि सरकारी योजना जी आहेत त्यामध्ये विधवा महिलांना आपण पुणे महापालिकेतर्फे त्या ठिकाणी 15,000चा एक अनुदानाचा लाभसुद्धा आपण त्या ठिकाणी मिळवून देतो. पण त्यांचा नवऱ्याचा मृत्यू हा 2 वर्षाच्या आतील असेल तर पुणे महापालिकासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी 15,000 रुपये देतात. आणि मागासवर्गीय जर असेल तर मागासवर्गीयांना सुद्धा दर महिना 1000 रुपये पुणे महापालिकेच्या वतीने आपण मिळवून देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहिलं की या आरोग्याचे जे मोठे प्रश्न असतात की सर्वसामान्य माणसाला दवाखान्याचं बिल परवडत नाही, म्हणून पुणे महापालिकेच्या वतीने आपण शहरी गरीब कार्ड योजना जी आहे ती या ठिकाणी राबवत असून त्या ठिकाणी जे पुणे महापालिकेला जे मोठमोठे हॉस्पिटल त्या ठिकाणी आहेत त्यामध्ये जहांगीर हॉस्पिटल असेल, रुबी असेल, त्याचप्रमाणे तुमचं इनलेक्स हॉस्पिटल असेल, नोबेल असेल, मोठमोठे दीनानाथ मंगेशकर असेल, या ठिकाणी कमीत कमी 1 लाखाचं त्या ठिकाणी बिलामध्ये पुणे महापालिकेच्या वतीने मदत केली जाते. कॅन्सरसाठी त्या ठिकाणी 2 लाखाची मदत पुणे महापालिकेच्या वतीने आपण मिळवून देतो. त्याचप्रमाणे या शहरी गरीब कार्डवर औषधं येते, पुणे महापालिकेच्या सर्व दवाखान्यामध्ये ते औषधं मोफत दिली जातात. ती किती महाग असली तरी आपल्याला ते औषध मोफत दिले जातात. आणि जे पुणे महापालिकेचे सर्व दवाखाने आणि सरकारी दवाखाने त्या कार्डवर मोफत चालतात. तर अशा योजना आपण संजय गांधीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना, अपंगांना आपण या ठिकाणी लाभ मिळवून देतो. या पुढील काळामध्ये सुद्धा आपल्या दर महिन्याला कमीत कमी आपले 20 ते 25 या ठिकाणी या लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी फायदा मिळवून देत असतो.